नमस्कार, मी अश्विनी, Ashwini fashion या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत 33 साईज कटोरी ब्लाऊजचं अस्तर जोडून समोरचा भाग कसा तयार करायचा ते क्रॉसपट्टी लावून. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. हा आपला अस्तर आहे आणि हा ब्लाऊज पीस. ब्लाऊज पीस फार सुळसुळा आहे, त्यामुळे थोडंसं व्यवस्थित अस्तर जोडून घ्यायचं. अस्तर जोडत असताना अजिबात हलू द्यायचा नाहीये. चारी बाजूनी अस्तरला शिलाई करून घ्यायची. अगदी सावकाशपणे सुळसुळा जर ब्लाऊज पीस असेल तर व्यवस्थित शिलाया मारायच्या. चारी बाजूंनी अस्तरला शिलाया करून घ्यायच्या आणि पूर्ण पार्ट असेच अस्तर जोडून घ्यायचे. सर्व आपण पार्टला अस्तर जोडून घेऊया. आता मी सर्व पार्टला अस्तर जोडून घेतलेलं आहे आणि सर्व पार्टचं एक्स्ट्राचं कापड कटिंग करत आहे. अशा पद्धतीने पूर्ण एक्स्ट्रा पार्ट कट करून घ्यायचा. अस्तर अजिबात कट होऊ द्यायचं नाहीये. पूर्ण पार्ट कट करून घ्यायचे, कटोरीचे पण आणि शोल्डरच्या साईडचे पार्ट्स पण. या ठिकाणी थोडंसं अस्तर मार्जिनपेक्षा जास्त झालं होतं, ते मी कटिंग करून टाकलेलं आहे. आता आपण हे दोन्ही पार्ट एकमेकांना जोडून घेऊया. त्यासाठी कटोरी अशी अस्तरवर कटोरी ठेवायची आणि त्याच्यावरती साईडचा पार्ट उलटा करून ठेवायचा गळ्याच्या साईडला आणि शिलाई करायला सुरुवात करायची. गळ्याच्या साईडने पाव इंच आणि खाली पूर्ण अर्धा इंचावर शिलाई करायची.
खालच्या साईडने अर्धा इंच शिलाईमध्ये घ्यायचं आपल्याला. 33 साईजचा कटोरी ब्लाऊज आहे हा. अशा पद्धतीने आपला समोरचा पार्ट तयार झालेला आहे. आता आपण कटोरीला टक्स टाकून घेऊया. कटोरीला टक्स टाकण्यासाठी दोन्ही भाग समोरासमोर ठेवून कटोरीचा मध्य करायचा आणि मध्यावरती आपला टक्स पॉईंट टाकायचा. 3 इंचावर टक्स पॉईंट टाकायचा आणि 1.5 इंच टक्सची रुंदी ठेवायची. या ठिकाणी आपण 3 इंच उंची आणि 1.5 इंच रुंदी ठेवलेली आहे टक्सची, त्याला शिलाई करून घ्यायची. नवीन जर शिकत असाल तर सुळसुळा अस्तर असेल तर थोडा व्यवस्थित जोडायचा, बाकी काहीही घाबरायचं कारण नाही. आज आपला पार्ट 3 चालू आहे. पार्ट 2 आपण याआधी आपल्या चॅनलवरती अपलोड केलेले आहेत, ते जर पाहिले नसेल तर तुम्ही Ashwini fashion या यूट्यूब चॅनलवर जाऊन पाहू शकता. अशा पद्धतीने आपला टक्स पूर्ण झालेला आहे आणि आपण लगेच दुमडून त्याला शिलाई पण केलेली आहे. आता आपण कटोरी मोजून घेऊया. पाहू शकता 5 इंच आपली ही कटोरी आलेली आहे. अर्धा इंच शिलाईमध्ये जाते हुक लावताना हुक्काच्या पट्टीमध्ये आणि 4 इंचाची 4.5 इंचाची आपली ही कटोरी तयार होते. आता आपण क्रॉसपट्टी लावून घेऊया. क्रॉसपट्ट्या व्यवस्थित चेक करून घ्यायच्या, कोणत्या साईडची कुठली क्रॉसपट्टी आहे ते, नाहीतर क्रॉसपट्टी उलटी सोयशी होते, त्यामुळे व्यवस्थित चेक करून नंतर जोडायचं. अशा पद्धतीने पिसाची आणि अस्तरची क्रॉसपट्टी दोन्ही घेऊन अस्तरची खालच्या साईडने आणि पिसाची क्रॉसपट्टी वरच्या साईडने ठेवून तिन्ही पार्टला व्यवस्थित पकडायचं आणि क्रॉसपट्टीच्या पुढच्या साईडला अर्धा इंच शिलाई करायची आणि जसं जसं खाली येईल तसं तसं पाव पाव इंचावर शिलाई करायची, जेणेकरून कटोरीला चांगला शेप येतो. अशा पद्धतीने वर अर्धा आणि खाली पाव इंचावर क्रॉसपट्टीला शिलाई करायची.
आपण आता क्रॉसपट्टीला शिलाई करून घेतलेली आहे. आता आपला वरचा जो भाग आहे गळ्याचा तो फोल्ड करायचा आणि दोन्ही क्रॉसपट्ट्यांच्या मध्ये ठेवायचा आणि दोन्ही क्रॉसपट्ट्याला एकावर एक ठेवून व्यवस्थित शिलाई करून घ्यायची. अगदी सोपी पद्धत आहे ही ब्लाऊज शिवण्याची. तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला तर नक्कीच तुमच्या लक्षात येऊन जाईल. आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Ashwini fashion या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आता आपली ही क्रॉसपट्टी जोडून झालेली आहे. शिलाई पक्की करून घ्यायची आणि नंतर धागा कट करायचा. आता हा आपला फोल्ड केलेला जो भाग आहे मध्ये टाकलेला आपण तो बाहेर काढून घ्यायचा आणि झाला आपला समोरचा पार्ट तयार. अगदी सोप्या पद्धतीने आपण समोरचा पार्ट तयार केलेला आहे ते तुम्हाला दाखवलेलं आहे. आता एक्स्ट्राचा पार्ट असेल समोरच्या साईडला तर तो कट करून घ्यायचा. 14 इंच आपली ब्लाऊजची समोरच्या भागाची उंची आलेली आहे. तयार आपल्याला 13.5 इंच ब्लाऊज करायचा आहे. तर अशा पद्धतीने सुळसुळा पीस असूनसुद्धा आपण अगदी व्यवस्थितपणे समोरचा पार्ट तयार केलेला आहे. तर आपण पार्ट 4मध्ये पाहणार आहोत समोरच्या भागाला हुकलुकपट्टी कशी लावायची ते. आता या ठिकाणी आपण दुसरा पण भाग तयार करून घेऊया.